केंद्रात सत्तेतला खासदार दिला तरच निधी येतो, विरोधातला खासदार दिला तर मागच्या पाच वर्षासारखा मतदारसंघाचं वाटोळं होतं, अशा शब्दात आढळराव पाटलांनी कोल्हेंना लक्ष्य केलंय. ज्यांना निवडून दिलं त्यांनी केंद्रातला एकही रुपयाचा निधी आंबेगाव तालुक्यात आणला नाही, असं म्हणत चाकण तळेगाव शिक्रापूरचा वाहतूक प्रश्नही जशास तसा राहिला, असं म्हणत आढळराव पाटलांनी मतदारसंघाचे वाटोळे केल्याचा हल्लाबोल करत कोल्हेंवर निशाणा साधलाय. आढळराव पाटलांनी आंबेगाव तालुक्यात भागडी व वळती गाव भेट दौऱ्यावर असताना त्यांनी अमोल कोल्हेंना लक्ष्य केलंय. पाहुयात नेमकं काय म्हणाले आढळराव.
दुर्दैवानं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी केंद्र सरकारचा एकही रुपयाचा, लक्षात घ्या, एकही सिंगल रुपयाचा निधी ह्या मतदारसंघामध्ये केंद्र सरकारकडून आणता आला नाही. जी कामं तशीच होती तशीच राहिली, चाकणची ट्रॅफिक तशीच राहिली, तळेगावची ट्रॅफिक तशीच राहिली, शिक्रापूरची ट्रॅफिक त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही. मग नक्की कामं काय आणली? नुसती भाषणं नाही, संसदेमध्ये नुसती भाषणं करून चालत नाही, तर शेतकऱ्यांसाठी काही ठराविक ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. जे काम आतापर्यंत आदरणीय वळसे पाटलांनी केलं तेच काम आपल्याला या भविष्य काळामध्ये केंद्रामधून करण्यासाठी मला तुमची ताकद पाहिजे. केंद्रामध्ये सत्तेतला खासदार असेल तर निधी येतो, विरोधातला खासदार असेल तर पाच वर्ष जसं मतदारसंघाचं वाटोळं झालं तसं आपण करून देता कामा नये. म्हणून ह्या गावातून मला पूर्ण अपेक्षा आहे, कमीत कमी नव्वद टक्के मतदान ह्या गावातून झालं तर या गावामध्ये आदरणीय वळसे पाटील.